नमस्कार, मी अपर्णा, अस्सल स्वादमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण तांदळाचे कुरकुरीत आणि खुसखुशीत पापड कसे करायचे ते बघू. हे पापड तळल्यानंतर तिप्पट ते चौपट फुलतात, इतके छान होतात आणि हे बनवण्याची पद्धती अगदी सोपी आहे, कोणीही बनवू शकेल अशी. तसेच हे पापड बनवताना आपल्याला खूप काही मेहनत लागत नाही. अगदी जे आपलं भाकरी बनवण्यासाठी पीठ असतं त्या पिठापासून सुद्धा हे पापड तयार होतात. तसेच सुकायला उन्हात न टाकता सुद्धा फॅनच्या हवेवर छान सुकतात. तर हे पापड बनवण्यासाठी इथे आपण हे पीठ एक किलो मोजून घेतलंय. जेव्हा आपण जास्त प्रमाणात तांदूळ दळून आणतो तर तेव्हा एक किलो इतकं पीठ आपण घरातील भांड्याने कसं मोजायचं म्हणजे ते प्रमाण बरोबर होईल. तर आपल्या सर्वांकडे पाणी प्यायचा ग्लास हा जवळजवळ एकसारखाच मापाचा असतो. तर ह्या ग्लासाने आपण पीठ मोजून घेऊ, म्हणजे की म्हणजे एक किलोचं पीठ किती भरतंय ते बघूया. तर आपण हे पीठ दळून आणलंय तर ते ग्लासाने मोजून चाळून घेऊ, म्हणजे पिठात धान्याचे छोटे मोठे कण असतील तर ते निघतील. आणि ग्लास पिठाने भरताना आपटून किंवा दाबून भरायचा नाही, तर अशा पद्धतीने आपण भरून घेऊ. आणि आपण हा जो ग्लास घेतला आहे तर पाणी प्यायचा कुठलाही ग्लास घेतला त्याचा आकार किंवा डिझाईन जरी वेगळी असली तरी तो एकसारखाच मापाचा असतो, म्हणून आपण ग्लास घेतला आहे. पीठ मोजण्यासाठी म्हणजे आपल्याला कमी प्रमाणात जरी पापड बनवायचे असतील तरी ह्या ग्लासाच्या मापाने बनवता येतील, नाहीतर आपण एखादा टोप घेऊन त्याने पीठ मोजून घेतलं तरी चालेल. मग त्या प्रमाणात आपण पुढील साहित्य घेऊ शकतो. इथे आपण तांदूळ स्वच्छ असे दोन ते तीन पाण्यात धुवून घ्यायचे आणि फॅनच्या हवेवरच सुकून घ्यायचे. तांदळातील मॉइश्चर पूर्ण निघेपर्यंत सुकवायचे. एक दिवस आणि रात्रीमध्ये तांदूळ छान सुकले जातात. तर इथे आपण भाकरीसाठी तांदूळ धुवून सुकून दळून घेतलेत, तर त्यातीलच आपण एक किलो एवढं पीठ घेतलंय आणि इथे आपण सर्व पीठ मोजून घेतलंय. आणि इथे हे एक किलो पिठाचे पाच ग्लास फुल भरलेत, म्हणजे एक ग्लास पीठ हे दोनशे ग्रॅम इतकं होतं. आणि हे बघा, पीठ चाळून घेतल्यावर त्यातील थोडेफार तांदूळ हे पडलेले असतात, तर ते चाळून काढून घ्यायचे. तर इथे आपण पीठ व्यवस्थित चाळून घेतलंय आणि ग्लासाने मोजून सुद्धा घेतलंय, त्यामुळे आपण पाण्याचं प्रमाण किती घ्यायचं ते कळतं. आता एवढ्या पिठासाठी एक मोठा टोप लागेल तर ते घेऊ. तर इथे आपण हा मोठा टोप घेतलाय, यामध्ये पाणी टाकून घेऊ. तर आपलं पीठ हे पाच ग्लास आहे, तर त्यासाठी आपण त्याच ग्लासाने दहा ग्लास एवढं पाणी घेऊ. जेवढं पीठ असेल त्याच्यात दुप्पट पाणी घ्यायचं, म्हणजे पापडांचं पीठ हे एकदम परफेक्ट तयार होतं. तर आपण दहा ग्लास पाणी या टोपात टाकून घेऊ. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि दहा. तर दहा ग्लास पाणी टाकून घेतलंय. तर जेवढं पीठ असेल त्याच्यात दुप्पट पाणी घ्यायचं. मग पीठ टोपाने घेतलं तर एक टोप पिठासाठी दोन टोप पाणी घ्यायचं. पापडांसाठी पाण्याचं प्रमाण हे योग्य असलं तरच पापड छान होतात. आता हे पाणी टाकलेलं टोप गॅसवर ठेवून गॅस लावून घेऊ आणि पाणी हे व्यवस्थित उकळून घेऊ. तर झाकण ठेवून पाण्याला उकळी काढून घेऊ.
आणि इथे आपण पाणी उकळण्यासाठी ठेवलेलं आणि पाणी हे छान उकळलंय आणि तुम्ही बघू शकता अशा प्रकारे पाणी उकळलं पाहिजे एकदम खळखळून. आता गॅस कमी करून घेऊ आणि यामध्ये पुढील साहित्य टाकून घेऊ. तर आपण यामध्ये मीठ घालून घेऊ. तर एक किलो पिठासाठी अडीच चमचे मीठ टाकून घेऊ. यामध्ये आपण पापडखार सुद्धा टाकणार आहोत, तर ते सुद्धा खारट असतं, तर त्या प्रमाणातच आपण मीठ टाकून घ्यायचं. इथे तुम्ही चमचा बघू शकता, जो आपण पोहे खाण्यासाठी वापरतोय त्या चमच्याने अडीच चमचे इतके मीठ टाकून घेतले. तर एक ग्लास पिठासाठी अर्धा चमचा मीठ असं प्रमाण घ्यायचं, म्हणजे पापड एकदम प्रमाणशीर होतात, अजिबात खारट होत नाहीत किंवा अळणी सुद्धा होत नाहीत. आता यामध्ये त्याच चमच्याने आपण एक चमचा हा असा फूल भरून पापडखार घेतलाय. तर एक किलो तांदळाच्या पिठासाठी एक चमचा फूल भरून पापडखार टाकायचा. आता यामध्ये जिरं टाकून घेऊ. तर दीड ते दोन चमचे इतकं जिरं टाकून घेऊ. जिरं हे असं अख्खंच टाकायचं, कुटून जर का टाकलं तर पापडांचा रंग बदलेल आणि असं अख्खं जिरं टाकलं तर ते पापडांमध्ये दिसायला सुद्धा छान दिसतात. आणि इथे आपण दोन चमचे इतकं जिरं टाकून घेतलंय. आता यामध्ये आपण तिखटपणासाठी इथे लाल मिरच्या ह्या अशा बारीक कापून घेतल्यात. तर इथे आपण आठ ते नऊ मिरच्या अशा एकदम बारीक अशा कापून घेतल्यात, तर तिखट आपण आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतो. तर ह्या टाकून घेऊ. इथे आपण ओल्या लाल मिरच्या घेतल्या तर त्या अशा बारीक कापून टाकल्यात आणि सुक्या लाल मिरच्या घेतल्या तर त्या जाडसर अशा मिक्सरला फिरवून टाकून घ्यायच्या किंवा थोड्याशा जाडसरच कुटून टाकून घेत घेतल्या तरी सुद्धा चालतात, म्हणजे त्या पापडांमध्ये छान दिसतात. आणि ह्या जर का मिरची वापरायची नसेल, म्हणजे छोट्या मुलांसाठी तिखट नको असेल तर तिखट स्किप केलं तरी सुद्धा पापड छानच लागतात. आता यामध्ये आपण तेल टाकून घेऊ. तर एक ग्लास पिठासाठी दोन चमचे इतकं तेल टाकून घेऊ. तर इथे आपण पाच ग्लास पीठ घेतलंय, तर त्यासाठी दहा चमचे इतकं तेल हे मोजून घेतलंय, ते टाकून घेऊ. तेल टाकल्याने पीठ तर छान तयार होतच, तसेच ते चिकटत नाही आणि पिठाला एक प्रकारची छान चमक येते. आता सर्वात शेवटी यामध्ये अर्ध्या चमच्याला थोडंसं कमी खाण्याचा सोडा घेतलाय तो टाकून घेऊ. आता हे सर्व मिक्स करून घेऊ. सर्व मसाले पाण्यात टाकून मिक्स करून घेतलेत. मीठ पापडखार हे लगेच विरघळतं, त्यामुळे थोडंसं चमच्याने पाणी ढवळून घेतलं. आता यामध्ये चाळून घेतलेलं पीठ ते टाकून घेऊ. गॅसची फ्लेम कमी करून घेतले आणि सर्व पीठ आपण टाकून घेतले. आता लाटण्याच्या सहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घेऊ. तर असं व्यवस्थित मिक्स करायचं जेणेकरून पिठात गुठल्या तसेच कोरडं पीठ राहायला नको, असं मिक्स करून घ्यायचं. तर हे गॅसच्या स्लो फ्लेमवर पटापट व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि इथे आपण पीठ हे व्यवस्थित असं मिक्स करून घेतलंय. आता लाटण्याचं पीठ हे काढून घेऊ. पीठ हे असंच मोकळं मोकळंच ठेवून घ्यायचं, पीठ हे वरून दाबून घ्यायचं नाही, म्हणजे पिठाला वरपर्यंत छान वाफ लागते. आता यावर झाकण ठेवून घेऊ. तर झाकण व्यवस्थित बसेल असंच ठेवायचं, जेणेकरून टोपातील वाफ बाहेर निघणार नाही आणि आपण जो पण टोप घेतो त्याचं बूड हे जाड असावं, म्हणजे पीठ बुडायला लागत नाही. नाहीतर टोपाखाली तवा ठेवून घ्यायचा, म्हणजे पीठ अजिबातच लागत नाही.
इथे आपण जो टोप घेतला आहे त्याचं बूड तर जाड आहेच, पण तरीसुद्धा आपण याखाली तवा ठेवून घेऊ, म्हणजे पीठ बुडाला लागायची भीतीच राहणार नाही. आणि मंद गॅसवर वीस मिनिटं छान पीठ शिजवून घेऊ. इथे झाकण व्यवस्थित बसते, पण थोडीफार पण वाफ बाहेर निघू नये त्यासाठी आपण यावर जड अशी वस्तू ठेवून घेऊ. तर इथे आपण खलबत्ता ठेवून घेऊ, म्हणजे पिठाला वाफ छान बसेल आणि पीठ व्यवस्थित शिजेल. आणि इथे आपण पापडाचं पीठ हे मंद आचेवर वीस मिनिटं शिजवून घेतलंय आणि गॅस बंद करून दोन ते तीन मिनिटं असंच ठेवलेलं. आता झाकण उघडून बघू आणि हे बघा पीठ व्यवस्थित असं शिजलंय. आता हे असं गरम असतानाच मळून घ्यायचं. तर हे अर्ध पीठ एका परातात काढून घेऊ आणि अर्ध पीठ हे यानंतर मळून घेऊ. एकदाच हे पीठ मळायला जास्त होईल तर अर्ध पीठ काढून घेतले आणि अर्ध पीठ हे टोपात ठेवून तो टोप गरम तव्यावरच ठेवून घ्यायचा, म्हणजे ते गरमच राहतं. आता हे आपण गरमागरमच एखादी वाटी किंवा तांब्याच्या बुडाने यामध्ये थोड्याफार जरी गुठळ्या असतील तर त्या व्यवस्थित फोडून घ्यायच्या. डायरेक्ट हाताने इतकं गरम पीठ मळता येणार नाही, तर इथे आपण या झाऱ्याच्या सहाय्यानेच थोडंसं दाबून फोडून घेते. इथे आपलं पीठ व्यवस्थित शिजलंय, अजिबात गुठळ्या नाहीत. आता आपण हे पीठ मऊ होईपर्यंत मळून घेऊ. तर हे म मळण्यासाठी आपण प्लास्टिक पिशवीचा वगैरे वापर न करता आपण सुती कापड घेऊन मळून घेऊ. तर हे बघा इथे आपण सुती कापड घेतलंय, तर ते ओलं करून घेऊ, पाण्यात भिजून घट्ट असं पिळून घेऊ, कारण हे पापडाचं पीठ मळताना आपल्याला पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही. जे आपण पीठ शिजण्यासाठी पाणी ठेवलेलं त्यामध्येच हे पीठ मऊसूद असं मळून घ्यायचं. तर कापड घट्ट असं पिळून घेतलंय. आता व्यवस्थित दाबून असं हे पीठ मळून घ्यायचं, म्हणजे हाताला अजिबात चटका लागत नाही आणि पीठ छान मळलं जातं. आणि हे बघा पीठ कापडाने मळताना ते कापडाला अजिबात चिटकत नाही, म्हणजे पीठ हे व्यवस्थित शिजलंय. आणि हे असंच मऊसूद असं पीठ तयार झालं पाहिजे. किंवा मिरच्यांऐवजी यामध्ये ओवा घालू शकतो. तर दीड ते दोन चमचे इतका ओवा घालून घेतला तर पापड लहान मुलंसुद्धा आवडीने खातात. थोडंसं तिखट जरी लागत असलं तरी त्या तिखटाचा त्रास होत नाही. आता शेवटी थोडंसं हाताला तेल लावून ते वरून लावून घ्यायचं, जास्तही तेल लावायचं नाही, कारण आपण पीठ शिजवताना पाण्यामध्ये तेल टाकलंय. तर इथे आपलं व्यवस्थित असं पीठ मळून तयार झालंय. तर हे बघा अशा पद्धतीने पिठाचा गोळा तयार झाला पाहिजे. थोडंसं पीठ घेऊन आपण गोळा तयार करून बघू. तर हे बघा असा एकदम मऊसूद असा गोळा तयार झाला पाहिजे. आता आपण हे पीठ बाजूला ठेवून घेऊ आणि बाकीचं पीठसुद्धा ह्याच पद्धतीने मळून घेऊ. आणि इथे आपण सर्व पीठ हे टोपातून काढून घेतलंय आणि पीठ हे अजिबात बुडाला करपलेलं नाही, एकदम व्यवस्थित शिजलंय. तर इथे सर्व पीठ परातामध्ये काढून घेतलंय. आता जे पीठ आपण मळून घेतलंय ते या टोपामध्ये ठेवून घेऊ आणि यावर झाकण ठेवून ते गरम असलेल्या तव्यावरच ठेवून घेते, म्हणजे पीठ छान गरमच राहील आणि हे पीठ सुद्धा छान मऊ होईपर्यंत कापडानेच मळून घेऊ. पीठ मळताना आपण प्लास्टिक पिशवीचा वापर करू नये, कारण पीठ हे खूपच गरम असतं, त्यामुळे प्लास्टिक पिशवी वापरू नये. तसं छान कॉटनचं कापड ओलं करून घट्ट पिळून त्याने व्यवस्थित मळून घ्यायचं. आणि इथे आपण सर्व पीठ छान मळून घेतलंय. तर अशा पद्धतीने छान पीठ मळून घेतलंय. आता ह्या प- पिठाचे आपण गोळे तयार करून घेऊ, म्हणजे पापड पटापट तयार होतात. तर जेवढा मोठा छोटा जसा पापड पाहिजे त्या पद्धतीने गोळे तयार करून घेऊ.
इथे आपण मीडियम आकाराचेच पापड होतील असेच गोळे तयार करून घेऊ, कारण हे पापड तळल्यानंतर त्यांचा आकार हा तिप्पट ते चौपट फुलतो, इतका हा पापड मोठा होतो. तर अशा प्रकारे हे गोळे तयार करून घेतले आणि इथे आपण हे अर्ध्याच पिठाचे गोळे तयार करून घेतले. तर याचे आपण पापड बनवून घेऊ आणि नंतर आपण राहिलेल्या पिठाचे गोळे तयार करून घेऊ आणि त्याचे पापड बनवू. तर इथे आपले गोळे तयार आहेत. आता हे सुकू नयेत म्हणून आपण जे सुती कापड पीठ मळण्यासाठी घेतलेलं ते ओलं करून घट्ट पिळून घेतलंय, ते ह्या गोळ्यांवर टाकून घेऊ, म्हणजे तयार गोळे हे सुकणार नाहीत, छान मऊसूद राहतील आणि पापड छान तयार होतील. तर असं झाकून ठेवायचे. आता पापड प्लॅस्टिकवर हे पापड सुकून घेऊ, म्हणजे ते चिकटत नाही. आणि पापड तयार करण्यासाठी आपण पोलपाट घेतला आहे आणि एक सपाट अशी प्लेट घेतले आणि धान्याचीच पिशवी इथे आपण अशा पद्धतीने कट करून घेतले. तर असे दोन तुकडे कट करून घेतलेत. आता यावर थोडंसं तेल लावून घेऊ आणि यावर तयार गोळा ठेवून घेऊ आणि दुसऱ्या प्लॅस्टिकवर सुद्धा थोडंसं तेल लावून घेऊ जो वरून ठेवणार आहोत. तेल हे आपण पहिल्यांदा लावून घ्यायचं, नंतर जेव्हा गरज लागेल तेव्हाच लावायचं. प्रत्येक पापड बनवताना लावलंच पाहिजे असं काही गरजेचं नाही. वरून प्लेटने दाबून घेऊ. तर इथे पापड तयार झाला आहे. आणि जर का पापड जास्त जाडसर वाटला तर आणखी थोडासा दाबून घ्यायचा किंवा प्लेटचा वापर न करता हातानेच हे पापड कसे करायचे ते पण बघू. तर असं थोडंसं हाताने पातळ करून घ्यायचं आणि इथे आपला पापड तयार झाला आहे. आता हा सुकत टाकून घेऊ. तर सुकत टाकताना हा अशा पद्धतीने पलटी करून व्यवस्थित टाकून घ्यायचा. असाच आपण दुसरा पापड बनवून घेऊ. तर पहिला पापड बनवताना आपण तेल लावून घेतलेलं, तर आता तेल लावायची अजिबात गरज नाही. तर हे बघा, अशा पद्धतीने हाताने फिरवून छान तयार करून घ्यायचा. आणि हे बघा, हाताने सुद्धा किती पटकन आणि छान असा गोल गरगरीत पापड तयार झालाय. असेच आपण सर्व पापड तयार करून घेऊ. आणि इथे आपला एकही पापड तुटलेला नाही, छान तयार झालेत. आणि हा कधी कधी पापड हे सुकायला टाकल्यावर फाटतात म्हणजे चिरतात, तर त्यामागची कारणे म्हणजे एकतर आपलं पापडाचं पीठ हे व्यवस्थित शिजलं नाही, कच्चं राहिलं तर पापड फाटतात. तसेच पापड प्रमाणापेक्षा जास्त पातळ झाला तरीसुद्धा पापडांना चिरा जातात. तर पापड हा थोडासा जाडसर ठेवायचा आणि पीठ शिजवताना पाण्याला छान उकळी आल्यावरच वरून मसाले टाक घालून पीठ मिक्स करायचं आणि वीस मिनिट तरी छान शिजवून घ्यायचं. आणि वीस मिनिटात जर का पीठ नीट शिजलं नाही तर आणखी थोडा वेळ ठेवून शिजवून घ्यायचं. तर ते कसं ओळखायचं, तर पीठ हे थोडंसं हातात घेऊन दाबून बघायचं आणि ते व्यवस्थित मऊ आणि हाताला चिटकत नसेल तर ते व्यवस्थित शिजलं असं समजायचं. मात्र ते हाताला चिटकत असेल तर आणखी शिजवून घ्यायचं, म्हणजे तयार होणारे पापड छान तयार होतात. आणि इथे आपण सर्व पापड छान तयार करून घेतलेत. आता आपल्या इथे घरात ऊन येतं तर ते पटकन सुकतील आणि जरी ऊन नसलं तरीसुद्धा हे पापड फॅनच्या हवेवरच सुकतात. तर एक दिवस आणि रात्रभरात हे पापड अगदी व्यवस्थित सुकतात. आपण काल दुपारी हे पापड बनवले आणि ते रात्रभर सुकवले आणि आज आता अकरा वाजले. तर तुम्ही बघू शकता की पापड हे किती छान सुकलेत आणि इथे आपला एकही पापड तुटलेला नाही आणि इथे आपले पापड हे छान तयार झालेत. आता तळून बघू पापड कशा पद्धतीने फुलतात. पापडांचा आकार हा किती मोठा होतो. तर चला आता तळून घेऊ.
हे पापड तळताना तेल हे एकदम कडकडीत गरम झालं पाहिजे. याने काय होतं की पापड हे अजिबात तेलकट होत नाहीत. तर इथे कढईत तेल गरम करायला ठेवलंय, तर तेल चेक करून बघू. आता इथे तेल व्यवस्थित गरम झालंय. तर असं तेलात पापड टाकल्यावर झाऱ्याने असं वरून दाबून व्यवस्थित तळून घ्यायचं आणि बघा किती फुललाय हा पापड एकदम कढईभर. तर एकदम सोप्या पद्धतीने आणि कमी वेळात तयार होतात. असा तळून घेऊन व्यवस्थित निथळून घेऊ, काढून घेऊ. असेच आपण दुसरे पापड तळून घेऊ. तेल व्यवस्थित गरम झालं तर पापड हे व्यवस्थित पटकन फुलतात आणि अजिबात तेलकट होत नाहीत किंवा पापडांना तेल राहत नाही. तर इथे आपले पापड तर छान तयार झालेत आणि तुम्ही बघू शकता आपले पापड तळून किती मोठे झालेत आणि हे पापड अजिबात तेलकट होत नाहीत. हे बघा, हाताला अजिबात तेल लागत नाही आणि साईज बघू शकता आपला पापड हा किती मोठा आहे आणि तळल्यानंतर त्याची साईज किती मोठी झाली. तिप्पट ते चौपट इतका हा पापड फुलतो. तर इथे आपण हे पापड छान तळून घेतलेत. आपण तोडून बघू किती खुसखुशीत आणि कुरकुरीत हे पापड तयार झालेत. हे बघा, तोडल्यानंतर त्याचं टेक्स्चर कळतच असेल किती खुसखुशीत झालेत. तर अशा पद्धतीने तांदळाचे पापड तुम्ही नक्की करून बघा. हे पापड कुरकुरीत आणि खुसखुशीत तर होतातच, पण चवीला सुद्धा अप्रतिम होतात. तर आजची आपली तांदळाच्या पापडांची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा. तसेच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचं बेल बटन पण हिट करा, म्हणजे पुढे येणाऱ्या रेसिपी व्हिडिओची नोटिफिकेशन लगेचच तुम्हाला येईल आणि कुठलीच रेसिपी मिस होणार नाही. तर पुन्हा भेटू अशाच एका साध्या, सोप्या आणि चविष्ट रेसिपी व्हिडिओमध्ये. धन्यवाद.